Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची अशी माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, पितृपक्ष सुरू आहे आणि आता बोलता बोलता पितृपक्षाला अगदीच 2 ते 3 दिवस शिल्लक राहिले आहे. तरीही जर आपल्याकडून काही सेवा किंवा आजच्या व्हिडिओमध्ये जे काही सांगणार आहे ते राहून गेलं असेल तर तात्काळ त्या गोष्टी करून घ्या, जेणेकरून पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. बघा, पितृपक्ष म्हटलं तर आपले सगळे पित्र जे असतात ते आपापल्या घरी जातात आणि आपल्या पुढच्या पिढीला भरभरून आशीर्वाद देत असतात. पण त्यामध्ये जर आपल्याकडून काही कळत नकळत चुका झाल्या तर मग त्याचे परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. जसं की पितृदोषाची लक्षणे काय आहे, तर संतती प्राप्ती न होणे किंवा वैवाहिक जीवनामध्ये सतत अडथळे निर्माण होणे किंवा मग विवाह न जुळणे, या व्यतिरिक्त पैशाची चणचण किंवा अनेक कष्ट करूनही आपल्या कष्टाला योग्य ती किंमत मिळत नाही किंवा आपण खूप कष्ट करतो पण आपले सगळे कष्ट फक्त फुकट जातात, त्यामध्ये आपल्याला मोबदला असा काहीही मिळत नाही आणि मग आपण निराश होतो. तर मग निराश होण्यापेक्षा जर आपल्याला ते जे दोष आहे ते दूर करण्याचा विचार आपण का नाही करत, तर नक्कीच पितृदोष असेल आणि तुम्हालाही ही लक्षणं जाणवत असतील तर हे जे काही पुढचे जे उपाय सांगणार आहे ते आवर्जून ह्या दिवसांमध्ये करून बघा. या व्यतिरिक्त बघा, जर तुम्हाला आत्ताही ह्या 1-2 दिवसामध्ये शक्य झालं नाही तरीही तुम्ही सर्वपितृ अमावस्येला हे उपाय नक्कीच करू शकतात. कारण सर्वपितृ अमावस्या म्हटलं तर आपल्या घरचे पित्र अगोदरच्या तिथीला झाले असले तरीही या दिवशी पुन्हा एकदा आपल्या पित्रांसाठी नैवेद्य काढायचा असतो, कावळ्याला घास द्यायचा असतो, त्याने देखील आपला पितृदोष दूर होत असतो. तर सर्वपितृ अमावस्या मंगळवार 1 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 9:40 सुरू होत आहे आणि ती बुधवारी रात्री 12:19 संपत आहे. तर उगवत्या तिथीनुसार 2 ऑक्टोबर 2024 रोजीच सर्वपितृ अमावस्या असणार आहे. तर ह्या दिवशी आपल्याला हे जे काही उपाय मी सांगणार आहे ते करायचे आहे किंवा आजपासून जेव्हापासून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात त्यानंतर सर्वपितृ अमावस्येपर्यंत तुम्हाला हे उपाय करायचे आहे. अगदीच हे उपाय तुम्ही दर अमावस्या, दर पौर्णिमा, दर एकादशीला केले तरीही तुमचा प्रखर पितृदोष देखील दूर होऊ शकतो, हे लक्षात घ्या. तर चला जाणून घेऊया आपल्याला उपाय कुठले करायचे आहे. तर जे काही उपाय करायचे आहे त्यासाठी आपल्याला फक्त 2 गोष्टी लागणार आहे. एक म्हणजे भात आणि दुसरं म्हणजे दही. आता ह्या 2 गोष्टी प्रत्येकाला आणणं शक्य होतं, सहज उपलब्ध होतील अशाच ह्या गोष्टी आहे, पण याने आपले पितृदोष दूर होऊ शकतात हे अनेकांना ठाऊक नाही. तर आज मी तुम्हाला 5 दही भाताचे उपाय सांगणार आहे. त्यापैकी तुम्हाला जो सोयीचा वाटेल किंवा जो करणं शक्य होणार आहे तो करा, सगळे केले तरीही हरकत नाही. तर सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो आपल्या पित्रांना शांतता प्रदान करण्यासाठी आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घराच्या दक्षिण कोपऱ्याला म्हणजे बाहेर तुमच्या अंगणामध्ये, तुमच्या गच्चीवर, तुमच्या टेरेसवर किंवा तुमची गॅलरी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला थोडासा दही भाताचा नैवेद्य ठेवायचा आहे. हा नैवेद्य ठेवताना तुम्ही केळीच्या पानावर घेऊ शकतात किंवा वडाच्या झाडाचं जे पान असतं त्यावरही घेऊ शकतात. ते नाही मिळालं तर एखादी पत्रवाळी घ्या किंवा एखादी अशी डिश घ्या जी पुन्हा तुम्हाला वापरात आणायची नाही. ही डिश फेकून द्यायची नाही. तर प्रत्येक वेळेस आपण जेव्हा उपाय करणार आहोत तेव्हा ही डिश आपल्याला वापरायची आहे. तर बघा, ह्या डिशमध्ये आपल्याला भात आणि दही एकत्र करून ठेवायचं आहे. पण भात शिजवत असताना त्या भातामध्ये तेल, मीठ काहीही घालायचं नाही, तूप घालायचं नाही. फक्त एका पाण्याने तांदूळ धुवून घ्यायचा आणि तो शिजायला टाकायचा. फक्त एका पाण्याने धुवायचा किंवा नाही धुतला तरीही चालतो, पण एका पाण्याने धुवायला हरकत नाही. तो शिजवल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दही एकत्रित करायचा आहे. आता हा भात आपण शिजवणार आहे तो आपल्या खाण्यातला भात नसावा, उपायासाठी नेहमी वेगळा भात शिजवायचा हे लक्षात घ्या. आता अशा प्रकारे तो नैवेद्य आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. जसं आपण देवांना नैवेद्य दाखवताना भरीव चौकोन करतो तसं आपल्याला वर्तुळ काढायचं आहे आणि त्या वर्तुळावर ही प्लेट ठेवायची आहे किंवा ही पत्रवाळी ठेवायची आहे. त्याभोवती गोलाकार पाणी फिरवायचं आणि त्यानंतर पितरांना एक प्रकारे आमंत्रित करायचं की हा नैवेद्य अगदी मनापासून मी तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि तुम्ही त्याचा स्वीकार करावा आणि जे आमचे दोष आहे ते दूर करावे, तुमचा भरभरून आशीर्वाद द्यावा. अशा प्रकारे प्रार्थना करायची आणि दक्षिण दिशेकडे तोंड करून ओम पितृदेवताय नमः असं 11 वेळेस म्हणायचं. अशा प्रकारे हा पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. आता कावळे किंवा पक्षी जे कोणी येऊन ते भात खातील, त्यानंतर उरलेला जो भात आहे तो तुम्हाला दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचा आहे किंवा तो निर्माल्यामध्ये टाकला तरीही चालेल. त्यानंतरचा दुसरा जो उपाय आहे तो असा की एक गौरी घ्यायची आहे, छोटीशी गौरी घ्यायची, त्यावर 2-4 कापराच्या वड्या ठेवायच्या, थोडंसं तूप टाकायचं आणि हे प्रज्वलित करायचं. आता हे प्रज्वलित केल्यानंतर अशाच प्रकारचा दही भात थोडासा त्यावर शिंपडायचा आहे आणि ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं, जेणेकरून हा नैवेद्य त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. हा देखील खूप सोपा आणि अतिशय प्रभावी असा उपाय आहे. त्यानंतरचा तिसरा जो उपाय आहे तो असा की आपल्याला आपल्या संपूर्ण गच्चीवर प्रत्येक दिशेला अशा प्रकारचा दहीभात थोडा थोडा ठेवायचा आहे आणि त्यानंतर पितरांना आमंत्रित करायचं आहे आणि आपली जी काही इडापिडा आहे ती निघून जाण्यासाठी प्रार्थना देखील करायची आहे. अतिशय सोपे सोपे उपाय तुम्हाला सांगत आहे, प्रत्येकाला करणं शक्य होईल असेच हे उपाय आहे. त्यानंतरचा चौथा जो उपाय आहे तो आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी करायचा आहे किंवा आपल्या घराला वाईट बाधा असेल, प्रखर पितृदोष असेल तर तो दूर होण्यासाठी करायचा आहे. करायचं काय आहे, अशाच प्रकारचा एका प्लेटमध्ये किंवा पत्रवाळीवर किंवा नारळाची जी करवंटी असते त्यामध्ये असा दहीभात ठेवायचा आणि आपल्या मुख्य दरवाजावरून 7 वेळेस तो ओवाळायचा आहे आणि त्यानंतर हा दहीभात आपल्याला एखाद्या मोकळ्या ठिकाणी टाकून द्यायचा आहे. टाकताना एक काळजी घ्या, कोणीही त्याला ओलांडणार नाही अशाच प्रकारे टाका. बघा, याने आपल्या घरातील सगळी नकारात्मकता दूर व्हायला मदत होत असते. तर हा उपाय नक्कीच तुम्ही करून बघा. त्यानंतर पाचवा जो उपाय आहे तो कोणासाठी करायचा, तर तुमच्या घरामध्ये सतत आजारी पडणारी एखादी व्यक्ती असेल, कितीही दवाखाने औषधपाणी केलं तरीही तिला बरं वाटत नसेल किंवा एखादी व्यक्ती अगदी चांगली होती पण अचानक तिच्यामध्ये नकारात्मक बदल घडू लागले, ती अगदी तिच्या तिच्याच विश्वात रममाण असते, अगदीच तिच्यामध्ये एक प्रकारची मरगळ आलेली असेल तर तिला कुठली तरी वाईट बाधा झालेली आहे किंवा पितृदोषाची लक्षणे तिच्यावर दिसत आहे असं समजावं. तर अशाच प्रकारचा जो दहीभात आपण बनवला जसा मुख्य दरवाजावरून ओवाळला तशाच प्रकारे त्या व्यक्तीवरून देखील ओवाळायचा आहे. समजा तुमच्या घरामध्ये लहान मूल असेल आणि तुमचे पूर्वज ते जन्माला आलेले असतील. बघा, बऱ्याच घरांमध्ये एखादं लहान मूल जन्माला आलं की त्याच्या शरीरावर खून असते, तर समजावं की आपले पूर्वज आपल्या घरी पुन्हा आलेले आहे. मग ते मुलं काय करतात, खूप त्रास देतात, चिडचिड करतात. अशी समस्या जर तुमच्या घरामध्ये असेल तर त्या मुलांवरून जरी अशा प्रकारचा दहीभात ओवाळला तर निश्चितच पितृदोष दूर होण्यासाठी मदत होत असते. तर स्वामी भक्त हो, हे 5 उपाय मी तुम्हाला दही भाताचे सांगितलेले आहे. आता तुम्ही सांगा, कोणालाही यामधला एकही उपाय जमणार नाही असं अजिबात होणार नाही, कारण खूप सोपे पण तितकेच प्रभावी असे हे उपाय आहे. तर प्रत्येकाने हे उपाय करून बघा. आवर्जून केल्यानंतर आणि विश्वासाने केल्यानंतर 100% तुमचा पितृदोष दूर होण्यासाठी मदत मिळत असते. बघा, ज्याला पितृदोष असतो ना त्याच्या अनेक कामांमध्ये अडथळे निर्माण होतात आणि मग त्यांना नारायण नागबली किंवा मग मातृगया वगैरे इकडे जायला सांगतात. त्र्यंबकेश्वरला जाऊन नारायण नागबली केला तर निश्चितच आपला पितृदोष दूर होतो. पण ह्या गोष्टी करणं अगदी सोपं नसतं, त्या ठिकाणी पैसा देखील लागत असतो आणि जर आपली आर्थिक परिस्थिती बिकट असेल तर आपण कुठून करणार ते कार्यक्रम, बरोबर ना? त्यामुळे आपल्याकडे नसेल पैसा तर घाबरू नका आणि तोपर्यंत असा त्रासही सहन करू नका. या त्रासापासून मुक्तता मिळण्यासाठी दही भाताचे उपाय तुम्ही आवर्जून करा आणि दर अमावस्या, दर पौर्णिमा आणि दर एकादशीला जरी तुम्ही हे उपाय केले तरीही 100% वर्षभरामध्ये तुमचे प्रखरातील प्रखर पितृदोष दूर होतात म्हणजे होतातच. यासोबतच आपल्याला पितरांच्या काही सेवा देखील करायच्या असतात, जसं की दक्षिण दिशेकडे तोंड करून पितृसूक्त म्हणणे, पितृस्तोत्र म्हणणे किंवा श्रीमद भागवत. बघा, संक्षिप्त श्रीमद भागवत हा जो ग्रंथ आहे तो घरी घेऊन या. त्याचा एक पाठ जरी केला ना आपण अमावस्या, पौर्णिमा किंवा एकादशीच्या दिवशी तरीही त्याने पितृदोष दूर होण्यासाठी मदत होत असते. तर स्वामी भक्त हो, या सेवा करा आणि त्याचा लाभ घ्या. या व्यतिरिक्त दररोज ओम पितृदेवताय नमः या मंत्राची एक माळ जप जर तुम्ही केली तर निश्चितच त्याने देखील आपले पित्र आपल्यावर खुश होत असतात, प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात आणि आपली पुढची जी पिढी आहे ती देखील सुखात जात असते. कारण कुणाचीही पित्र कुणाला त्रास द्यायला येत नाही, पण जर आपल्या पूर्वजांकडून जर काही चुका झाल्या असतील, कळत न कळत, मुद्दाम कोणीही करत नाही पण तसं झालं असेल किंवा आपल्याकडून अनावधानाने होत असेल तर त्याचे परिणाम आपल्याला भोगावेच लागतात. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच अशा प्रकारे हे उपाय आणि सेवा तुम्हाला ऐकायचे असतील तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच आपलं swami sutra व्लॉग हे देखील चॅनल आहे, त्यावर रोजच्या रोज संदेश येत असतात. ते संदेश ऐकल्याने एक प्रकारची प्रेरणा मिळते आणि आयुष्य जगण्यासाठी आपल्याला स्वामींचा आशीर्वादही प्राप्त होतो. तर आवर्जून swami sutra व्लॉग या चॅनलला देखील आवर्जून भेट द्या. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.